विरारच्या पूर्वेला एक पंचतारांकित नसलेलं पण जवळपास तशाच सुविधा असलेलं एक अन्नाचं हॉटेल आहे. नाव त्याचं विवांता. हे हॉटेल राजकीय मंडळींचं vasaivirar मधल्या मुक्कामातलं आवडतं ठिकाण. इथं सध्या जोर असणाऱ्या भारतीय जनता पक्षाचेही नेते, पालकमंत्री यांचं ते निवासस्थान असतं. ते इथेच याच विवांतात उतरतात. इथं बऱ्याच गुप्त बैठका होत असतात, खलबतं होतात, बरंच काही शिजतं पिकतं, मग पिकलेलं पसरवलं जातं, पण कोणाला कानोकान खबर होत नाही. आज मात्र आखरीत घडलं. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस vinodtawde हे या हॉटेलमध्ये बूथ प्रमुखांच्या बैठकीसाठी आले होते. पुढे काय झालं हे आपल्यापैकी बहुधा साऱ्यांनीच न्यूज चॅनल्समधून पाहिलं असेल. त्या घटनेवर बोलण्याआधी मला तुम्हाला मागच्या पंधरवड्यातल्या काही मुलाखतींकडे न्यायचं आहे. vinodtawde हे 2019ला त्यांचं तिकीट कापलं गेल्यानंतर केंद्रात गेले. तिकडे त्यांना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या मिळाल्या आणि ते दिल्लीत रमले. मी रमले यासाठी म्हणतोय की तावडेंना बिहार, हरियाणा यासारख्या राज्यांचं निवडणूक प्रमुख केलं गेलं आणि त्यानंतर त्यांनी तिकडे चमत्कार करून दाखवले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या निवडणुकीचंही सारं व्यवस्थापन हे विनोद तावडेंनी सांभाळलं होतं. त्यांना पत्रकार जेव्हा जेव्हा महाराष्ट्राबद्दल छेडायचे तेव्हा त्यांचं उत्तर असायचं, मला महाराष्ट्रात परत येण्यात स्वारस्य नाही. महाराष्ट्रात मराठा समाजाचा चेहरा मुख्यमंत्री पदावर असावा यासाठी जो कोणी यादी वाचायचा त्यात तावडे, शेलार, चंद्रकांत दादा, गिरीश महाजन अशी नावं घेतली जायची. पण यावर बोलतानाही तावडे आपली मुख्यमंत्री पदासाठीची उमेदवारी नाकारत आले होते. अचानक 2024च्या निवडणुकीत भाजपची सत्ता परत येताना दिसू लागताच तिथं पुन्हा मागच्या 5 वर्षात मरमर कष्ट केलेल्या devendrafadnaviसांना डावलण्याचे उद्योग सुरू झाले. फडणवीसांना डावलणं हे सोपं काम आहे का? तसं दिसत तर नाही आणि कोणी सोम्या गोम्या त्यांना डावलूही शकत नाही. पण अचानक महाराष्ट्र भाजपाचा नेता कोण असा एक आडवळणी प्रश्न विचारला जाऊ लागला. त्याला उत्तर देताना तावडेंनी आता महाराष्ट्रात सामूहिक नेतृत्व अस्तित्वात येईल असं म्हटलं होतं. 2022ला रात्रीच्या अंधारात होडी घालून काळा गॉगल लावून जो नेता ऑपरेशन लोटसची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेऊन एकटा निघाला होता, ज्यानं 2.5 वर्ष महाभकास आघाडीला जेरीला आणलं होतं, अनेक घोटाळे, ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिप्स, 50-50 GB storage भरलेले पेन ड्राईव्हमधले खुलासे, हे सगळं जो माणूस पाहत होता, अख्खा पक्ष हा माणूस एक हाती सांभाळत होता, तेव्हा कोणी सामूहिक योगदानाचं, जबाबदारीचं, सामूहिक नेतृत्वाचं नावही काढलं नाही. फडणवीस करतायत ना, त्यांना करू द्या. चांगलं झालंच तर कोरस बनून जी जी र जी जी र करायला आपण मोकळेच, आणि वाईट झालं तर आम्ही नव्हतो बाबा त्या भानगडीत असं बोलायला मोकळे. तेव्हा नाही कोणी सामूहिक जबाबदारीच्या गोष्टी केल्या. पण आता काय असं नवं वारं वाहू लागलंय की सामूहिक नेतृत्व पुढे येणार आहे. मुख्यमंत्री पदासाठी जर भाजपला संधी मिळाली तर देवेंद्रजीच आमचे नेते असतील हे सांगायला भाजपवाले का कचरतायत?
जरांगे फॅक्टरमुळे मराठा चेहरा मुख्यमंत्रीपदी हवा हे एक वेळ समजू शकतो, पण जे तावडे लोकसभेला महाराष्ट्रात फिरकलेच नव्हते ते अचानक विधानसभेला ॲक्टिव्ह कसे झाले? राज्यात सत्ता आली तर सामूहिक नेतृत्वाचा विचार होईल वगैरे ही विधानं ते का करू लागले होते? आणि त्यांनी वेगवेगळ्या वृत्तमाध्यमांना, चॅनेल्सना दिलेल्या मुलाखतींचा एकूण आशय हा जे काही सुचवणारा होता, त्यामुळे महाराष्ट्रात जर महायुती सत्तेत आली आणि भाजपा 125 पार गेली तर मुख्यमंत्री भाजपचाच होणार, पण तो कोणीतरी नवा चेहरा असणार, असा एक जो सूर लावला जातोय, त्यामुळे संभ्रम पसरत चाललाय मतदारांमध्ये. आता याच पार्श्वभूमीवर vinodtawde मागच्या काही दिवसांपासून मुंबई आणि मुंबईजवळच्या मतदारसंघातल्या भाजपा उमेदवारांच्या प्रचारसभा, प्रचार रॅल्या यांच्यामधून फिरताना दिसत आहेत. याचाच अर्थ ते पुन्हा महाराष्ट्रात ॲक्टिव्ह झालेत असा काढायचा का? दुसरं म्हणजे आजचा विरारमधला प्रसंग. vinodtawde नालासोपारा मतदारसंघातल्या भाजपा उमेदवार rajannaik यांच्या प्रचारार्थ विरारमध्ये आले आणि त्यांनी बूथ प्रमुखांच्या बैठका लावल्या. आता पक्षाचा राष्ट्रीय सरचिटणीस हा बूथ प्रमुखांच्या बैठका घेतो हे जरा अनाकलनीय होतं मला, पण त्यात एक मोठा घोळ असा झाला की या विवांता हॉटेलवर अचानक स्थानिक विरोधी उमेदवार hitendrathakur आणि kshitijthakur त्यांचा मुलगा यांनी धाड टाकली कार्यकर्त्यांचं. तिथं तावडेंच्या उपस्थितीत पैसे वाटले जात होते असा त्यांनी आरोप केला. बरं, या सगळ्यांचं फुटेज आहे टीव्हीवर, आपण पाहिलंही असेल, पण ठाकूर कंपनी इथवर पोहोचलीच कशी? निवडणुका म्हटल्या की पैसे वाटप तर होतच असतं. बहुजन विकास आघाडीकडून असं पैसे वाटप झालेलं नाही आहे इतिहासात, भूतकाळात. हे वाक्य एका दमात खुद्द ठाकूर पितापुत्रही बोलून दाखवणार नाहीत. पण कळीचा मुद्दा हा आहे की विवांतामध्ये भाजपचे अनेक नेते सतत येत असतात, हे जगजाहीर असताना vinodtawde इथे येणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत पैसे वाटले जाणार आहेत, तेव्हा तुम्ही अचानक त्या हॉटेलवर धाड टाका, हे ठाकूरांना कोणी आधीच सांगितलं होतं का? तर याचं उत्तर होय असं आहे. हितेंद्र ठाकूरांना विवांतामध्ये जे काही घडणार होतं त्याची आधीच टीप मिळाली होती. तसं खुद्द hitendrathakur यांनीच मीडियाला सांगितलंय की भाजपमधल्या माझ्या वेल विशर्सनी मला टीप दिली. ऐका.
आपल्याबरोबर बहुजन विकास आघाडीचे नेते hitendrathakur आहेत. हितेंद्रजी, एकंदरीतच ही दृश्य विरारमधली हाती आली आहेत. कार्यकर्ते बहुजन विकास आघाडीचे आक्रमक झालेत, भाजपवरती आरोप करतात.
बोला.
एकंदरीतच तुमचे काय आरोप आणि मागणी या पार्श्वभूमीवर?
अहो, बीजेपीच्या लोकांनी मला माहिती दिली, 5 कोटी रुपये घेऊन vinodtawde येत आहेत. मला अगोदर वाटलं का एवढा मोठा राष्ट्रीय नेता येणार नाही, परंतु आले, पैसे वाटप चालू आहे, त्यांच्या डायऱ्या मिळाल्यात, लॅपटॉप मिळालाय, कार्यकर्ते बघितले तर पैशाकरता चाललेले आहे.
आता सरते शेवटी हा जर ब्लेम गेम असेल तर यात भारतीय जनता पक्षाची नाचक्की झालेली आहे. तावडे हे कोणी व्यक्तिगत प्रचारक नाही आहेत, तर ते भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत. ते एक जबाबदार नेते आहेत. मग त्यांची नाचक्की म्हणजे पक्षाची नाचक्की, त्यांची बदनामी म्हणजे पक्षाची बदनामी, हे उघड आहे. आणि त्यामुळं ज्याने कोणी हितेंद्र ठाकूरांना तावडेंची टीप दिली आहे तो पक्षाचा हितचिंतक कसा असेल?
मुळातच 2-5 लाख रुपये हवेत भिरकावून ते तावडेंनी वाटले असं कोणी सिद्ध करू शकत नाही. पण विरोधकांकडून बाता मात्र 5-5 कोटींच्या मारल्या जात आहेत. कोमात गेलेले संजय राऊत आणि सुषमा अंधारे पुन्हा जोमानं कामाला लागले. एकाच घटनेतून वेगवेगळे अर्थ काढून तसे नरेटिव्ह पसरवून एका बाजूला तावडेंना बदनाम केलं जातं तर दुसऱ्या बाजूला देवेंद्रजींना बदनाम केलं जातं. बहुजन समाजाचा मुख्यमंत्री नको म्हणून तावडेंचा गेम केला गेला असंही काही लोक बिनदिक्कतपणे बोलतायत आणि कोणी केला आता हे सांगायला नको तुम्हाला. आणि राष्ट्रीय सरचिटणीसाला एवढी अक्कल नाही, हॉटेलात बसून पैसे वाटतोय असंही काही लोक बोलतायत. आता हा दुहेरी डाव टाकून भाजपची बदनामी सुरू झाली. मित्रो, हे पैसे हॉटेलातच होते की बाहेरून आणले होते? ठाकूर दाखवत असलेल्या डायऱ्या भाजपच्याच आहेत आणि त्यात लिहिलेले आकडे थेट कोणाला किती पैसे दिले यावर प्रकाश टाकणारे आहेत. मग पोलीस यंत्रणांनी थेट कारवाई करत नियमभंग करणाऱ्यांना अटक करून त्यांची चौकशी करायला हवी. ही डायरी तुझी आहे का? ह्यात कुणाकुणाला पैसे वाटप केले? पुढे तू काहीतरी लिहिलंय 6.5K, 3.5K, 3.5 आणि 6,500 रुपये कोण कुणाला वाटतं? आणि हे असं गेल्यावरती काय होणार आहे? दूध का दूध और पाणी का पाणी. नाही, हा डाव, हे षडयंत्र भाजपच्या बदनामीसाठी आहे, ज्यात नाहक देवेंद्रजी आणि स्वतः vinodtawde सुद्धा बदनाम झालेत. त्यात आगीत तेल ओतलंय ठाकूरांच्या त्या गौप्यस्फोटानं. माझ्याही भाजपमध्ये वेलविशर आहेत. मित्रो, विरोधकांचे भाजपमधले हे लबाड वेलविशर कोण याचा शोध घ्यायला हवा, कारण या अशा लबाड लांडग्यांमुळे एक स्वत्व असलेला अटल अडवाणींचा साफसुथरा पक्ष बदनाम होतोय. एकंदरच या घटनेवर आपलं मत काय हे कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.